नमस्कार. भारतातील निवडक वृत्तपत्रे. 1926 साली पंजाब येथे सुरू केलेले कीर्ती वृत्तपत्र याचे संपादक आहेत संतोष सिंग. 1919 साली अलाहाबाद येथे सुरू केलेले इंडिपेंडंट याचे संपादक आहेत पंडित मोतीलाल नेहरू. सन फ्रान्सिस्को येथे सुरू केलेले गदर वृत्तपत्र याचे संपादक आहेत गदर पार्टी आणि लाला हरदयाळ. लंडन येथे सुरू केलेले इंडियन सोशलिस्ट वृत्तपत्र याचे संपादक आहेत श्यामजी कृष्ण वर्मा. 1906 साली बंगाल येथे सुरू केलेले वंदे मातरम वृत्तपत्र याचे संपादक आहेत अरविंद घोष. 1906 साली बंगाल येथे सुरू केलेले युगांतर वृत्तपत्र याचे संपादक आहेत बरिंद्र कुमार घोष व भूपेंद्रनाथ दत्त.